नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्याच्या काही भागामध्ये बेसुमार उजनी धरणातून जो वाळू उपसा होतोय, या वाळू उपशाला लगाम कधी लागणार? तसंच प्रशासनाकडून वेळोवेळी कारवाई केली जात असताना देखील वाळू उपसा का थांबत नाही? हे वाळू गुन्हेगार जे आहेत, हे वाळू गुन्हेगार अनेक वर्षापासून इंदापूर तालुक्यामध्ये सक्रिय आहेत, परंतु त्यांच्यावरती प्रशासनाकडून कसलीही कारवाई सध्या तरी झालेली दिसून येत नाही. परंतु कारवाई प्रशासनाकडून थोड्याफार प्रमाणामध्ये केली जाते, परंतु ही कारवाई पक्षपातीपणाने केली जाते की काय, त्याच विषयावरती आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये बावडा, नरसिंगपूर, टनू त्या भागामध्ये देखील वाळू मोठ्या प्रमाणामध्ये उपसा होत होता, परंतु आता ती तिकडं बऱ्यापैकी थांबलेलं आहे. आता बघा, पळसदेव पासून पळसदेव, लोणी देवकर, कळाशी, गंगावळण, कालटण, शिरसवडी, पडस्थळ, आजोती असा जो पट्टा आहे, शहा, कांदलगाव, महादेवनगर हा जो सगळा पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये वाळू उपसा करणाऱ्या बोटींचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. यामध्ये आता असं प्रशासनाचं देखील थोड्याफार प्रमाणामध्ये दुर्लक्ष होतंय असं एकंदरीत म्हणता येईल. बघा, पाठीमागच्या काळामध्ये श्रीकांत पाटील हे तहसीलदार असताना त्यांच्या काळात देखील या बोटींवरती कारवाई व्हायची. म्हणजे श्रीकांत पाटील यांनी तडक वाळू बंद केली होती असं अनेकांना वाटत होतं, परंतु असं नव्हतं. श्रीकांत पाटील यांच्या काळात देखील काही लोकांची वाळू चालू होती आणि काही जणांच्या बंद होत्या बोटी. म्हणजे पक्षपातीपणाने जी कारवाई श्रीकांत पाटील यांच्याकडून करण्यात आली होती, म्हणजे आमदार, मंत्री यांच्या जवळच्या असणाऱ्या लोकांचं रातून दिवसा चालायच्या वाळूच्या बोटी आणि इतरांच्या मात्र बंद असायच्या. आता तसंच काहीच प्रमाण इंदापूर तालुक्यामध्ये सध्या तरी एकंदरीत दिसतंय. बघा, तशा वागण्यामुळं श्रीकांत पाटील यांच्यावरती हल्ला झाला होता, वाळू तस्करांनी हल्ला केला होता. पुढं त्याचं काय झालं बघा, केस झाली, जामीन झाला, वाळू व्यवसाय करणारे सुटले, परंतु श्रीकांत पाटील यांच्यावरती देखील त्या आरो आरोपींनी गंभीर असे आरोप केले होते की आमच्याकडून लाखो रुपये श्रीकांत पाटील यांनी घेतलेले वाळू वाळूच्या ह्याच्यामध्ये, आमच्या गाड्यांचे हप्ते घेतले आणि गाड्या देखील अडवल्या गेल्या हप्ते घेऊन देखील, असं देखील आरोप करण्यात आलं होतं. परंतु ते प्रकरण पुढे जाऊन शांत झालं. आता देखील बघा, तहसीलदार बनसोडे म्हणून इंदापूर तालुक्याला तहसीलदार लाभलेले आहेत. त्यांचं चांगलं काम आहे. त्यांनी वेळोवेळी वाळू तस्करांवरती कारवाई केलेली आहे, तसंच पोलीस स्टेशनने देखील कारवाई केलेली आहे. परंतु रोज रोज तर कारवाई करू शकत नाही. तहसीलदार असतील किंवा पोलीस इन्स्पेक्टर असतील यांना रोज हेच काम नाही की उठसूट वाळूवर कारवाई, उठसूट वाळूवर, रोजच तेवढं काम नाही. त्यांना इतर कामं देखील असतात. म्हणजे तालुका तहसीलदार हा तालुका इंदापूर तालुक्याचा आमदार आमदार हा जनतेचा प्रतिनिधी असतो, तर तालुका तहसीलदार हा तालुक्याचा सगळ्या खात्यांचा प्रमुख असतो. त्यामुळं मिटिंगा, तारखा सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तसंच पोलीस स्टेशनचे पी आय जरी असले तरी त्यांना देखील अनेक ठिकाणी लक्ष देऊन राहावं लागतं. अनेक कामं असतात, मिटिंगा असतात, परंतु यातून वेळ काढून देखील त्यांनी वाळू तस्करांवरती देखील कारवाई केली पाहिजे. आज सध्या असं सुरू आहे की अमुक एका पार्टीचा वाळू तस्कर आहे म्हणून.
माझ्या नवऱ्यावर खो- खोट्या कंप्लेंट टाकल्या चोरीच्या.
माझ्या नवऱ्यावरती चोरीच्या खोट्या कंप्लेंट टाकल्या ते इंद इंदापूरचे पी आय कोकणे साहेब आणि जयवंत भगवान रेडके आणि हनुमंत भगवान रेडके ही अशी वाळू काढतात ते.
इंदापूरचे पी आय कोकणे ने आणि हनुमान जयवंत भगवान रेडके आणि हनुमंत भगवान रेडके आणि मासाळ मासाळ एक मंगेश मासाळ.
मंगेश मासाळ हे हे सर्वजण अशी वाळू काढतात ते.
माझ्या नवऱ्या जीवाला धोका आहे म्हणावं. हे वाळू तस्करी गुंड आहेत
माझ्या हे वाळू तस्करी आहेत सगळे. तुम्ही बघू शकता ह्यांनी इथं वाळूचा कसा साठावा केलेला आहे. हे इथं रात्रीचं वाळू काढतात
आणि आमच्या खोट्या कंप्लीट केल्या चोरीच्या.
आणि ह्यांचं अ, इंदापूर पी आय कोकण्यांसोबत अ, वाळूचे चांगले संबंध आहेत, ते माहीत नाही त्यांचे काय संबंध आहेत, पण बाकीकडे सगळीकडे वाळू बंद आहे.
त्यांचे काय संबंध आहे माहीत नाही, ते चेक करा.
मग मला एवढंच म्हणायचं आहे की इकडं कशी काय इकडं कशी काय वाळू चालते.
एस पी साहेबांना नम्र विनंती,
मला एस पी सरांना एवढंच प्रश्न करायचा आहे.
मला न्याय मिळावा.
मला न्याय मिळावा. मी अमृता अजित रेडके, मला न्याय मिळावा माझ्या नवऱ्यासाठी, जे माझ्या नवऱ्यावरती खोटे गुन्हे केलेले आहेत ह्यांनी, हनुमान भगवान रेडके, जयवंत भगवान रेडके, म मंगेश मासाळ यांचे आणि कोकणे साहेबांनी पूर्ण तपास यांनी सखोल प्रकारे करावा.
मग माझ्या मिस्टर मासाळ आणि कोकणे साहेब ह्यांनी ह्यांचे काय पूर्ण तपास सखोल व्हावा. मला न्याय भेटेल अशी
I just want justice for my husband, that's it. आणि हे एस पी सर, मी तुमच्यासाठी लाईव्ह आज अ, किती तारीख आहे आज?
प्रूफ आज तेरा तेरा चार तेरा चार दोन हजार
आज तेरा तारीख आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही म्हणला की कसं काय तिथं वाळू चालते, तेव्हा का मी लाईव्ह हे शूट केलं आहे आज तेरा तारखेला, तेरा चार दोन हजार पंचवीस.
तेरा तेरा चार. मला न्याय मिळावा आणि खोटे गुन्हे टाकलेत
मला न्याय मिळावा. काल आमची यात्रा होती गावाची कालट्यांची, मी आले होते काल आणि आज दुसऱ्या दिवशी मी हे सगळं लाईव्ह शूट करते आणि मला न्याय मिळावा, that's it.
आणि मला न्याय मिळावा. माझ्या नावावर खोटे कंप्लेंट.
टेरेसवर चालू दिसेल. जवळ झूम कर. पाणी जवळ. हम्म. दिसलं का? नाही, ब्राईटनेस कमी केलाय मग फोन आल्यावर. दिसलं का? जोरात आपल्याला फक्त इन्व्हेस्टर पाहिजे एखादा.
हे बघा, हे जी सी पीचे टायरचे सगळे चाकाचे वन आहेत. हे रातीतून इथं वाळू काढतात. हनुमान भगवान रेडके आणि जयवंत भगवान रेडके. आणि असा इलिगली पैसा कमवून माझ्या नवऱ्याला ह्यांनी फसवलेला आहे. आमच्याच रानात हा वाळू काढत होता. त्यावेळेस आम्ही कोकणे साहेबांना सांगितलेलं की हा आमच्या रानात वाळू काढतोय, पण त्यांनी आमचं काय सिरियसनेस नाही घेतलं. हनुमान भगवान रेडके हा वाळू तस्करी आहे.
त्याची वाळू दिवसा ढवळ्या चालू आहे. बघा आता हे मी आपल्याला पहिल्यांदाच काही फोटो दाखवलेले आहेत आणि नंतरही आता शेवटी शेवटी पुन्हा एकदा फोटो दाखवेन की काही भागामध्ये बघा कालटण असेल, शिरसवडी असेल, वरे पळसदेव असेल, काळाशी, गंगावळण या भागामध्ये कशा पद्धतीने वाळूचा उपसा बेसुमार सुरू आहे. प्रशासनाच्या डोळ्या देखत वाळू लाखो रुपयांची उपसली जाते तरी देखील त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही. का तर ते सत्ताधारी पक्षाची लोक आहेत म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही. आणि विरोधी पक्षाचा जर माणूस असेल तर त्याच्यावरती लगेच तातडीनं प्रशासन देखील कारवाई करतंय. आता ह्या रातोरात गाड्या जातात म्हणजे पोलीस प्रशासन तरी काय करतंय? पोलीस प्रशासनाच्या देखील निदर्शनास येतंय, परंतु इंदापूर तालुका हा संवेदनशील, अतिसंवेदनशील असा भाग असल्या कारणानं प्रत्येक भागामध्ये पोलिसांच्या दुट्या असतात. त्यातच भांडणं तणणं अशी प्रकरणं देखील पोलीस पोलीस स्टेशनला अनेक येतात. त्यात तपास असतो, रात्रीचं पेट्रोलिंग असतं आणि अशा वाळूवरती देखील कारवाई करणं गरजेचं आहे. हे देखील काम असले तरी थोडंफार पोलीस प्रशासनाने देखील लक्ष ठेवून वाळूच्या गाड्यांवरती जर कारवाई केली, वाळू किती काढली आणि जर गाड्यात जाऊ नाही दिल्या तर मात्र वाळूचं वाळू उपसून काय करतील ते?
तसंच वाळू उपसणं हे काम नदीतून आहे, तर नदीतल्या ज्या बोटी आहेत त्या बोटींवर जर आठ दिवसाला कारवाई केली सुट्टीच्या दिवशी रविवारी शनिवारी तर मात्र पुन्हा बोटीच दिसणार नाहीत. परंतु प्रशासनाला देखील वेळ नाही की वाळू तस्करांवर कारवाई करायला, का सत्ताधारी पक्षाचा वाळू तस्कर आहे म्हणून त्याच्यावरती जाणीवपूर्वक कारवाई टाळली जाते असं तर काही नाही ना. बघा, इंदापूर तालुक्याच्या काही भागामध्ये वाळू तस्कर आहेत, परंतु हे वाळू तस्करच आता वाळूंच्या ज्या गाड्या जातात या वाळू तस्करांच्या गाडीनं रस्ते देखील खराब होत आहेत. म्हणजे वारंवार रस्ता बनवला, वारंवार रस्ता फुटला, वारंवार रस्ता बनवला, वारंवार रस्ता फुटला, म्हणजे रस्त्याची देखील चाळण या वाळू तस्करांमुळं होते. परंतु <clears throat> बघा, वाळू तस्करांवरती कारवाई करायला कुठेही दुजाभाव नसला पाहिजे आणि प्रशासनाने वेळेत कारवाई केली तर वाळू तस्करांचा देखील बंदोबस्त होऊ शकतो. आता पाठीमागच्या काळामध्ये काही जणांवरती गुन्हे दाखल झाले होते, परंतु त्याचं पुढं काय झालं? गुन्हे दाखल करून मोक्या अंतर्गत जर कारवाया केल्या तर मात्र वाळू काढण्याची कुणाचीही पुन्हा हिंमत होणार नाही. आणि अशा अवैध का अवैध जे धंदे आहेत याला जरब बसेल. तर बघा, प्रशासनानं वेळेच दखल घेऊन हे दिवसाढवळ्या जे वाळूचे धंदे कारनामे सुरू आहेत. आता लोकांचा आक्रोश आहे, त्या त्या भागामध्ये जिथे जिथे वाळूचे डेपो आहेत तिथून गाड्या जातात. आता माझ्याकडे ते सगळे पुरावेच आहेत, मी पुरावे टाकलेले आहेत. तिथं ज्या बायका आहेत त्या देखील त्यांच्या घरापुढं समोरून गाड्या जातात, बारकी लेकरं तिथं असतात, त्यांचा देखील आक्रोश आहे. त्या महिलेने देखील एका सांगितलेलं आहे की वाळू कशा पद्धतीनं वाळू तस्कर तस्करी सुरू आहे हे देखील त्या महिलेनं सांगितलेलं आहे. ते देखील आपण बारकाईनं व्हिडिओ बघा. आणि बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.